धानोली या गावामध्ये 20 तारखेला आपल्याला 7 ते 3 या वेळेमध्ये मतदान करण्यासाठी जायचं आहे. तिसऱ्या नंबरचा बटन आहे माझ्या, त्या तिसऱ्या नंबरच्या कमळाच्या बटनावर बटन दाबून मला विजयी करायचा आहे. एक तुम्हाला आठवण काढून देतो, तुम्ही लोक गावकऱ्यांनी उपोषण केलं होतं आमरण, आणि आमरण उपोषणाच्या वेळेस मी या गावात आलो होतो धानोली. धानोली वासियांना मी वचन दिलेलं आहे की आमदार झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत आपण तो धानोली रोड बनवणार आहे आणि त्याच्यामुळे आपण विश्वास ठेवा, आमदारकीची तयारी करा, 6 महिन्याच्या आतमध्ये धानोली रोड बनवतो. हे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, Yuva Avaj Live News मध्ये आपले स्वागत आहे. शासनाने केले धानोली वासियांचा विश्वासघात, आता होणार रेल्वे थांबवा आंदोलन. लोकशाही व्यवस्थेत आमदाराची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. ते जनतेचे प्रतिनिधी म्हणून कार्य करतात, त्यांच्या समस्या व अपेक्षा शासनापर्यंत पोहोचवतात आणि लोकांच्या हितासाठी कायदे बनवतात. पण काही वेळा हे आमदार स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा राजकीय फायद्यासाठी विश्वासघात करतात. हा विश्वासघात जनतेला आणि लोकशाही व्यवस्थेला मोठा धोका निर्माण करतो. तसेच धोका धानोली परिसरातील ग्रामपंचायत वासियांनी निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. धानोली बामणी ह्या रस्त्याची समस्या घेऊन धानोली परिसरातील ग्रामपंचायतच्या पाठिंबा संगनमताने धानोली गावातील 5 युवकांनी बेमुदत आमरण उपोषण माहे सप्टेंबर 2024ला केले होते. त्यावेळी उपोषणकर्त्यांना व गावकऱ्यांना कित्येक पक्षाचे नेते मंडळी समस्या जाणून भेट दिली व काही नेत्यांनी खोटं आश्वासन कागद दाखवून उपोषणाची सांगता करण्यात आली. पण आज 9 महिने लोटून सुद्धा रस्त्याचे काम जसंच्या तसं पडलं आहे. आमदार संजय पुरामनी 6 महिन्यात रस्त्याचे काम करून देणार म्हणून जनतेच्या समोर हमी दिली व त्यांचे मत मागून घेतले व आज आश्वासन हारून गेले. अशा आमदाराचा विश्वास ठेवायचा नाही तर कुणावर ठेवणार? जनतेचा विश्वासघात झाल्याने आता पुन्हा धानोली व परिसरातील गाव पुन्हा एकदा रस्त्याच्या समस्या मागणीला घेऊन रेल्वे थांबवा आंदोलन करणार असल्याचे गावकऱ्याकडून व कार्यकर्त्याकडून सांगितले जात आहे. तर जाणून घेऊया गावकऱ्यांची प्रतिक्रिया.
सप्टेंबर 2024ला जेव्हा आमच्या गावचे युवक पिढी, आमचे परममित्र उपसरपंच साहेब श्यामूभाऊ मेसराम, त्यांच्यासोबत राहुलभाऊ बघेले असे धानोलीचे 5 युवक आमरण उपोषणाला बसले होते. तेव्हा माजी आमदार असताना संजयजी पुराम, अजून सहस्रामजी कोरोटे हे जेवढे पदाधिकारी होते त्यांनी सहकार्य केला आणि उपोषण जेव्हा तीव्र आंदोलन झाला तेव्हा संजयजी पुराम माजी आमदार असताना जेव्हा ते आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिला की मी आमदार असो किंवा नसो, तुमच्या रोड मी 6 महिन्याच्या आतमध्ये तयार करून देणार.
काहून की आमच्या 2 महिन्याच्या नंतर विधानसभेचे निवडणूक होते आणि आमच्या धानोली ग्रामवासियाचा असा निर्णय झाला होता की आपण इलेक्शनमध्ये बहिष्कार घेणार. आणि त्या अनुषंगाने जेव्हा माजी आमदाराला जेव्हा माहिती मिळाली असेल, ते आले आणि जाग्यावर भेट दिली आणि त्यांची पूर्ण टीम होती, तर त्यांनी त्यांच्या आश्वासनावर हा उपोषण सोडण्यात आला होता. पण आजपर्यंत त्यांचा वेळ निघाला, 9 महिने झाले तरी त्यांनी आतापर्यंत या कामाला पाठिंबा झाला नाही. आणि आता त्यांनी जेव्हा 10 आमच्या गावामध्ये जेव्हा निर्णय झाला की आपण आता जर उपोषणाला अजून पुन्हा सुरुवात करायची आहे, तेव्हा त्यांनी 10 जून 2025ला एक पत्र काढला आणि तो पत्र आम्हाला दाखवण्यात आला व्हॉट्सअपच्या माध्यमातून. त्या पत्रामध्ये असा लिहिण्यात आलेला आहे की मी तुमच्या 2025च्या अधिवेशनामध्ये तुमच्या कामाला मंजुरी मिळेल. तर आमच्या नागरिकांना असा प्रश्न पडला की तुम्ही जेव्हा आमच्याशी हा महिन्याचा वेळ घेतला होता, तर तुम्ही 9 महिने आता केलात का? तर आमचे आता पावसाळा लागणार आहे आणि त्या रोडाची अशी गंभीर परिस्थिती झालेली आहे की तिथं पावसाळा जर एक पाऊस जर पडला तर सायकल खांद्यावर घेऊन जावं लागते. आता आमच्या धानोली गावामध्ये 7वीपर्यंत शिक्षण आहे आणि आमच्या धानोलीच्या मुलांना उच्च शिक्षण घेण्याकरिता आपल्याला आमगाव, गोंदियाला जावं लागते. तर आमच्या विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात ठेवण्यात आलेलं आहे आजपर्यंत. आणि मुलं जे आहेत हे शिक्षित नाही होतील तर आमचं गाव कसं सामोरं जाणार? आणि याच अनुषंगाने मी सांगू इच्छितो तुम्हाला, आमदार साहेबांना की विनंती करतो की तुम्ही जेव्हा जर वेळ घेतला त्या वेळेवर आपण कार्य करावं, अशी मी शासन आणि प्रशासनाला विनंती करतो.
हमारा एक यही है कि हमारा जो 4-5 किलोमीटर का जो रोड है, धानोली से बमनी का रोड, इसके लिए आमदार साहब पिछली बार आए थे, उन्होंने उपोषण हमारा तोड़ा था, यानी 5 सितंबर, 10 सितंबर को हमारा उपोषण को स्थगित किया था और उन्होंने बोला था कि अगर 6 महीने में रोड मैं नहीं बना के दूंगा तो मैं भी आपके साथ में उपोषण पे बैठूंगा। और उनके साथ में कोई तो भी महाराज जी से त्यागी महाराज, ज्ञानीराज जी महाराज, उन्होंने भी कहा था कि बेटा, अगर नहीं तुम्हारा रोड बनता है तो हम भी आपके साथ में इस उपोषण में आगे बड़ा उपोषण और विशाल उपोषण में बैठेंगे हम लोग करेंगे। उसी तैयारी के लिए हम लोग अभी आगे तैयार कर रहे हैं, आंदोलन अपन तैयार शुरुआत करणार आहोत.
तर आप
मागे जेव्हा बेमुदत उपोषण झालं होतं, त्यावेळेस इथे अनेक जे पार्टीचे कार्यकर्ते आहेत ते आले होते आणि त्यांनी रस्ता पाहणी केली. तर त्या रस्त्याला खूप असा चिखल असतो आणि चिखल असल्यामुळे शेतात जाणेसुद्धा खूप त्रासदायक होते. लोकांना शेतीचे कामं करण्यासाठी आता शेतात जावं लागते, तर शेतातही जाता येत नाही असा तो रस्ता आहे. आणि 50 वर्षापासून त्या रस्त्याची मागणी होत आहे, तरी आजपर्यंत कोणत्याही सरकारने त्याच्यावरकडे विशेष लक्ष दिलेलं नाही आहे. आणि इथून येण्या जाण्यासाठी खूप म्हणजे दरेकसापासून बीजेपारपासूनचे लोक या रस्त्याने आमगावी येण्या जाण्याचं काम करतात. परंतु पावसाळ्याला आला की त्यांचं येणं जाणंसुद्धा बंद होते. पावसाळ्यामध्ये म्हणजे त्या रस्त्यानं कोणीही जाऊ शकत नाही, अशी दयनीय अवस्था त्या रस्त्याची झालेली असते. तरी शासनाशी असं निवेदन आहे की धानोली गावच नाही तर धानोलीच्या बीजेपारपर्यंतचे जे गावं आहेत ना, तिथली जे ग्रामपंचायत आहेत, सगळ्यांचं या रस्त्यासाठी आम्हाला सहमती आहे आणि सगळे लोक या आंदोलनात समाविष्ट होण्यासाठी सुद्धा तयार आहेत. तरी शासनाने जर लवकरात लवकर हा रस्ता तयार केला नाही तर फार मोठा विराट जनाक्रोश निर्माण होईल आणि शासनाला याची जबाबदारी शासनालाच घ्यावी लागेल, कारण याला नागरिक जबाबदार राहणार नाही. सगळ्या शेतकरी बांधवांच्या आपलं जीव मुठीत ठेवून शेताची कामं करण्यासाठी त्या रस्त्याने ये जा करावी लागते. आमचे जे आज आमदार साहेब आहेत, पुराम साहेब, यांनी आश्वासन दिलं होतं की मी आमदार असो की नसलो तरी 6 महिन्यात हा काम करून दाखवीन, परंतु ते निवडून आले. लोकांनी, या क्षेत्राच्या लोकांनी त्यांना भरभरून मतं दिली आणि ते निवडून आले आणि त्यानंतर त्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केला असं माझं म्हणणं आहे. कारण त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर आजपर्यंत हा काम सुरू झालेला असता आणि पावसाळ्यात लोकांना येण्या जाण्यासाठी शाळेचे विद्यार्थी त्या रस्त्याने आमगावला विद्यार्जन करण्यासाठी जातात, त्यांना फार असुविधा होते, त्यांना ट्रेननं जावं लागतं, ट्रेन वेळेवर येत नाही, त्यांची शाळा बुडते, अशा प्रकारच्या समस्या विद्यार्थ्यांच्या आहेत. तर आमच्याच गाव नाही तर या क्षेत्रातील लोक या रस्त्यासाठी शासना खूप नाराज आहेत आणि शासनाने लोकांची नाराजी दूर करण्यासाठी या रस्त्याचं बांधकाम येत्या या 2 महिन्यात जर पूर्ण केलं तर शासनाची खूप वाहवाही होईल आणि लोकंसुद्धा हर्षित होतील असं माझं म्हणणं आहे.
आता रस्ता समस्याकरिता आमदार संजय पुराम व भेरसिंग नागपुरे माजी आमदार धानोली गावकऱ्यांसोबत आंदोलन करणार काय याकडे जनतेची नजर. गावकऱ्यांनी शासनावर नाराजी व्यक्त करीत भव्य रेल्वे थांबवा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
तर जाणून घेऊया सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत धानोली यांची प्रतिक्रिया.
मागच्या सप्टेंबर महिन्यात दिनांक 5/9/2024ला जो आमरण उपोषण आमच्या गावकऱ्यांनी केला होता आणि त्या गावकऱ्यांमध्ये उपोषणामध्ये आमचे सरपंच संघटना आहे आणि आजूबाजूच्या क्षेत्रातले आमचे काही लोक आहेत, अधिकारी पदाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये सामील झाले होते आणि जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, हे आमदार साहेब सर्व भेटी देऊन गेल्या, पण ते रोडाचे अजून काही काम झालेलं नाही. पण ह्या कामामुळे आम्हाला जो त्रास सहन करावा लागतो गावकऱ्यांना म्हणा, शाळेतले विद्यार्थी आहेत त्यांना एकदम चिखलातून सायकल सुद्धा नेता येत नाही ना पायी चालता येत नाही, त्याच्यामुळे शिक्षणाचं खूप नुकसान होत आहे. तर ह्या शिक्षणाच्या चा फायदा म्हणजे जर करून घ्यायचा असेल तर आम्हाला फक्त तो रोड पाहिजे आणि त्या रोडासाठी जे उपोषण झाले त्याच्यावर आश्वासन देऊन सुद्धा आजपर्यंत ह्या रोडाचे काम काही झालेले नाही आहेत. ते आम्हाला विनंती आहे की शासनाला आणि प्रशासनाला की हे काम मंजूर करून द्यावे. संघटना आहे, सरपंच संघटना आहे, आमच्या आजूबाजूच्या क्षेत्रातले नागरिक आहेत, ते समोर मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत आणि आम्ही आंदोलन करू असा आमचा इशारा आहे.
त्यावेळेस आम्हाला जेव्हा सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी आपापल्या पक्षाच्या बद्दल जो आम्हाला माहिती दिली, तर त्यावेळेस माननीय सुरेंद्रजी नायडू जिल्हाध्यक्ष शिवसेना प्रमुख यांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या जवळून यांच्या मार्फत त्यांनी ह्या रोडाची एक पास झालेला आहे म्हणून आम्हाला एक लेटरसुद्धा दिलेला होता, मार्किंग झालेला आहे म्हणून. आणि आपल्याला असं लागलं की आता समोर येणाऱ्या काही महिन्याचं काम चालू होणार आहे, पण तोही सुद्धा त्याचाही काही अजून पत्ता झालेला नाही आहे. असे प्रत्येक पक्षाच्या लोकांनी आश्वासन दिले होते, पण ते पूर्ण कोणीच करू शकले नाही आणि हा काम सुद्धा रडकलेला आहे. आता तरी ताज्यामध्ये महायुतीची सरकार आहे, मागेही महायुतीची सरकार होती, आता गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सरकार एकच आहे. त्याच्यामध्ये ह्या कामं करण्यासाठी कुठल्याही राजकीय पक्षांनी भेदभाव न करता आम्हाला ह्या सरळ ह्या गावाच्या विकासासाठी, शाळेच्या मुलांच्या भविष्यासाठी ह्या रोडासाठी मागणी केलेला आहे. आम्हाला याच्यामध्ये कुठलाही पक्षपात करायचा नाही आहे आणि आम्हाला खास म्हणजे निवेदन आहे शासनाशी की हा रोड तत्काळ याला मंजुरी देऊन करण्यात यावा, नाहीतर सगळे शिक्षणात जाणारे मुला मुली, गावकरी, क्षेत्रवासी मिळून एक मोठा या क्षेत्राच्या विकासासाठी भव्य दिव्य आंदोलनाची तयारीसुद्धा करण्यात येईल.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news.